सगळीकडे कचरा, महापालिकेचा भोंगळ कारभार आवरा. मिरज महापालिकेच्या वॉर्ड नंबर 7मध्ये येणाऱ्या आंबेडकर उद्यानाच्या पाठीमागे बाजूस कचऱ्याचे फार मोठे साम्राज्य पसरलेले आहे. याकडे महापालिकेचे आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे यांचे पूर्णतः दुर्लक्ष असून रोगराई पसरून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने महाभयंकर रोगराई पसरू शकते. या ठिकाणी कचरा मोठ्या प्रमाणात पडल्याने डासांची उत्पत्ती होत आहे व पावसाळ्याच्या दिवसांमुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुन्यासारखे डासांची उत्पत्ती होऊन रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. तसेच भटके जनावरांचे सुद्धा वावर मोठ्या प्रमाणात आहे. शाळा, कॉलेज, वैद्यकीय महाविद्यालय यांना रहदारी करण्यासाठी हाच प्रमुख रस्ता असल्याने नागरिकांना घाणेरड्या कचऱ्यातून वास घेत पुढे जावे लागते. या ठिकाणी महापालिकेच्या अंतर्गत येणारे बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे. या उद्यानामध्ये लहान अनेक मुले, महिला, वयोवृद्ध लोक फेरफटका व विरंगुळासाठी येतात. यांच्यावर कोणत्याही भटक्या जनावराने आपत्ती घडल्यास त्यांना संपूर्णतः महापालिकेचे प्रशासन व आरोग्य अधिकारी जबाबदार राहतील. जनसामान्य प्रहार न्यूजसाठी महेश मोहिते, मिरज.